मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार म्युझिक रूममध्ये बसलेला असतो. तो आता त्याचा आणि स्वराचा फोटो हा डायरेक्ट फोडूनच टाकतो, तोडून टाकतो. ती त्याला आता स्वराबरोबरचे सर्व क्षण आठवू लागतात. स्वरा माझी किती काळजी घ्यायची, मी मृत्यूच्या दारात असणे गुरु शिष्याच्या नात्याचा तो धागा माझ्या हातात बांधला होता आणि मीही तिच्या हातात बांधला होता, पण तो धागा आता मी तोडलाय आणि स्वराला या घरातून हाकलवून दिला आहे. तेवढ्यातच पिहू आता तेथे येते आणि म्हणते, तू मिस करतोस ना डॅडा स्वराला, त्यावेळी त्या मुलीचं नाव देखील माझ्यासमोर काढू नकोस असं आता मल्हार म्हणतो. पिहू म्हणते, असं का करतोस? तेव्हा मला समजलं की तू माझा डॅडा नाही आहे, तेव्हा माझ्या मनात प्रश्न निर्माण झाले होते. पण तुला एक सांगू का डॅडा, अरे ह्या सगळ्यामध्ये माझी काय चूक होती? तसाही आत्ता स्वराची काही चूक नाही आहे. आता तू तिलाही त्रास देतोय आणि स्वतःलाही त्रास करून घेतोय. ही तुझी आठवण खूप येत असेल डॅडा, तू चुकलास अरे. अरे तू साधं तिला विचारलं सुद्धा नाही की तिने असं का लपवलं, नेमकं काहीतरी सत्य असेल ना लपवण्या माठीमागे. मला माहीत आहे ना डॅडा, ती कधीच खोटं बोलू शकत नाही. आणि निरंजन अंकलला ती काय बोलली होती तुला तर माहीत असेल ना डॅडा. अरे ती म्हणाली होती तुम्ही खोटं का बोलताय म्हणून, मग तिचा खरेपणा अजूनही तुझ्या लक्षात नाही आला का डॅडा? नक्कीच वेगळा काहीतरी प्रॉब्लेम असेल, तू तिला विचारायला हवं होतं अशी पिहू रिक्वेस्ट करते. आता या दोघांचं सर्व बोलणं मोनिका लपून छपून ऐकत असते. मनातल्या मनात ती विचार करते की पिहू स्टॉप it, तू मूर्ख आहेस का? अगं मल्हारच्या मनात तू स्वराविषयी सॉफ्ट कॉर्नर निर्माण करतेस, मम्माचे सर्व एफर्ट्स तू वाया घालवतीयस, तुला समजतं का? तर इकडे मल्हार देखील पिहूला म्हणतो की पिहू प्लीज तू मला समजवण्याचा प्रयत्न करू नको, कारण चुकीला शिक्षाही व्हायलाच हवी. मोनिका आता धावतच आतमध्ये जाते आणि म्हणते, पिहू तुला माहीत नाही अगं ती स्वरा किती मोठी चीटर आहे. त्यावेळी आता पिहू म्हणते की तुम्ही कोण आहात, हु आर you, असं म्हणून मोनिकाला ती अजिबात ओळखसुद्धा दाखवत नाही. हे पाहताच मोनिकाला खूप मोठा धक्का बसतो. तर मल्हार आश्चर्याने आता पिहूकडे पाहू लागतो. मी ओळखलं नाही तुम्हाला आंटी असं म्हणून पिहू ही चांगलीच मोनिकाचा अपमान करते, तिला ओळखसुद्धा दाखवत नाही. तेव्हा मोनिका आता पिहूचं हे बोलणं ऐकून हादरतेच. दुसरीकडे श्यामली आता हॉटेलमध्ये आलेली असते, ती खूप खुश असते. सगळीकडे आता ती पैसे असे पसरवून ठेवते आणि म्हणते, आता तू खूप मालामाल होणार आहे श्यामले, काही दिवसानंतर ही छोटी गाडी नाही हातात घ्यावी लागणार. आता या हॉटेलच्या एका रूममध्ये मी फक्त राहतीये, पण काही दिवसातच माझा खूप मोठा बंगला होणार आहे. त्याचबरोबर हे गाडी आता हातातून खाली टाकत मी लांब अशा गाडीत आता फिरणार आहे, ती श्रीमंत लोकांसारखी, असं म्हणून ती आता लगेच ड्रिंक्स काढते आणि ग्लासमध्ये घेत म्हणते, स्वरा तू तर माझी चंगळच केली अगं, अगं तुझ्यामुळेच मला एवढे पैसे मिळाले. पण अजून एक तुला सांगू का, तुझं आयुष्यातील सर्वात मोठं सिक्रेट ते म्हणजे तू स्वरा मल्हार कामत आहे. हे जर मी मोनिकाला सांगितलं तर मग काही खरं नाही, मग तर मला अजूनच पैसे मिळणार. या अतिउत्साहामध्ये, या विचारामध्ये श्यामल लगेच ड्रिंक्स पिऊ लागते. दुसरीकडे मंजुळा, स्वरा आणि मामा हे तिघेही आता सगुणा आजीच्या घराजवळ आलेले असतात, परंतु ती तेथे नसल्यामुळे मंजुळालाच प्रश्न पडतो नक्की कुठे गेली असेल. आता तिचा फोनसुद्धा ला- निरंजन मामा म्हणतात, अगं वैदेही तू अगोदर भिकाजीला फोन लाव. वैदेही लगेच भिकाजीला कॉल करते. तेव्हा तो म्हणतो, काय गं मंजुळे बोल ना. मग तो थोडा थबकतो आणि म्हणतो, वैदेही बोला ना. ती वैदेही म्हणते, काही नाही, सगुणा आईच्या घराजवळ आले होते पण ती इथे नाहीये. वेळी आता भिकाजी म्हणतो की ती नाशिकला चालली आहे, कारण तिला मंजुळाचं श्राद्ध घालायचं होतं, मंजुळाला शेवटचं पाहिलं नव्हतं ना, म्हणून तिच्या आठवणीत ती श्राद्ध घालणार आहे. तेव्हा ठीक आहे असं वैदेही म्हणते. भिका विचारतो, मग तू का कॉल केलास? तेव्हा आम्ही आईलाच भेटायला इथे आलो होतो, तिला थोडं भेटायचं होतं म्हणून. तेव्हा भिका म्हणतो, दोन तीन दिवसात ती येईलच, मग भेटा. तेव्हा ठीक आहे असं म्हणून आता तो लगेच फोन ठेवतो. ती वैदेही सांगते, आई तर नाशिकला गेली आहे. आता सर्वांनाच प्रश्न पडतो नक्की कुठे राहायचं. वैदेही म्हणते, आपण एखादं छोटंसं हॉटेल पाहूयात, आजची रात्र तिथे काढूयात, दोन दिवसानंतर आई येणारच आहे, उद्याचं उद्या पाहू. तेवढ्यातच शुभंकर आणि अभिषेक तेथे येतो आणि म्हणतो की तुम्ही माझ्या घरी राहायला चला. तेव्हा हे ऐकताच वैदेही म्हणते, तुम्ही इथे का आलात? तेव्हा स्वराची आई आणि स्वराला मदत करण्यासाठी मी इथे आल्याचं शुभंकर म्हणतो. त्या तिघांनाही आश्चर्याचा धक्काच बसतो. तो म्हणतो, हो मला माहीत आहे की स्वराची आई वैदेही तुम्ही आहात म्हणून. तो नियतीचा खेळ पण कसा आहे पाहाना, मल्हारला त्याचं पूर्ण कुटुंब मिळालं आहे तरी त्याला त्याची किंमत नाही. माझं कुटुंब पूर्ण करण्यासाठी मी इथे खास्ता खातोय, आम्ही दोघेही तसंच दुर्दैवी म्हणायचं. पुढे तो स्वराला विचारतो, तू स्वरा मल्हार कामत असूनही त्याला तुझी ओळख का सांगत नाहीस स्वरा, कारण तो तुझा हक्क आहे. तेव्हा वैदेही म्हणते, आम्ही असं नाही करू शकत लगेच, कारण मल्हार आमच्यावर विश्वास नाही ठेवणार. त्यावेळी स्वरा म्हणते, एक वेळेस आम्ही सांगितल्यावर विश्वासही बसेल, पण मला पिहूची जास्त काळजी आहे, कारण पिहू ही आत्ता मल्हार गुरुजींजवळ आहे आणि तिला त्यांची जास्त गरज आहे. मनुका काकूने जे काही केलंय ना त्यावरून तिचा सर्वांवरचा विश्वास उडालाय. फक्त एकाच व्यक्तीवर ती विश्वास ठेवू शकते, ते म्हणजे मल्हार गुरुजी. जर सत्य तिला समजलं तर मग ती बिचारी पूर्णपणे कोलमडेल, मग मी नाही सांगू शकत. तेव्हा आता स्वराचा हा मोठेपणा सर्वांच्याच लक्षात येतो. शुभंकर म्हणतो, स्वरा अगं तुझ्या हक्काचं हे सगळं काही आहे तरी तू त्याच्यापासून लांब जातेस, तुझ्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे, म्हणूनच मी म्हणतोय की प्लीज मला तुझ्या उपकारांची परतफेड करायची आहे स्वरा. तू माझ्यासाठी खूप काही केलंय, माझ्या पिहूची आणि माझी भेट घडवून आणली आहे, वेळोवेळी मला तू मदत केली आहे.
त्यामुळे मला या उपकाराची परतफेड करण्याची एकतरी संधी दे. वैदेही म्हणते, प्लीज आम्ही नाही येऊ शकत तुमच्यासोबत, आम्ही आमचं बघू काय ते. निरंजन मामा देखील असंच म्हणतात. शुभंकर म्हणतो, तुमच्या बहिणीसाठी आणि भाचीसाठी तुम्हाला खूप काही करायचं हे मला माहीत आहे. तू अहो मलाही स्वराला मदत करायची आहे, त्यामुळे. तेव्हा स्वरा म्हणते, आई आणि मामा दोघेही माझं ऐका, आपण दाढीवाल्या काकांबरोबर नक्कीच जाऊ तिकडे, त्यांनाही त्यांच्या पिहूला मिळवायचंय. आता स्वराचं हे बोलणं ऐकून शुभंकर खूपच खुश होतो आणि म्हणतो, वैदेही तुम्हाला तुमचे मल्हार आणि स्वराला तिचे वडील मी मिळवून देणारच, मी तुम्हाला पूर्णपणे मदत करणार. दुसरीकडे पिहू तिच्या रूममध्ये बसलेली असते. त्याचवेळी मोनिका पहिलं पाऊल तिच्या रूममध्ये टाकणार असते तेव्हा पिहू म्हणते, स्टॉप, स्ट्रेंजर्स माझ्या रूममध्ये अजिबात अलाउड नाही आहेत. त्यावेळी मोनिकाला जरा धक्काच बसतो. ती म्हणते, काय म्हणाली? अगं मी तुझ्यासाठी इथे आली आहे, मी तुझी मम्मा आहे आणि तूच मला असं बाहेर काढतेस. पिहू म्हणते, अजिबात माझ्या रूममध्ये तुम्ही येऊ नका, असं म्हणून ती अनोळखी व्यक्तीसारखं तिच्याबरोबर ट्रीट करते. तेव्हा आता मोनिका म्हणते, पिहू प्लीज माझ्याबरोबर अशी वागू नकोस तू. तेवढ्यातच मल्हार तेथे येतो आणि म्हणतो, तुम्ही निघा इथून, तुमची सोय ना मी लिव्हिंग रूममध्ये केली आहे. तेव्हा मोनिकाला धक्का बसतो. ती मल्हारला समजावू लागते, प्लीज तू असं माझ्याबरोबर वागू नकोस. तो मोनिका, आपला संबंध फक्त डिवोर्स होतपर्यंतच आहे. एकदा का ती प्रोसिजर झाली ना, तू इथून कायमची मोकळी हो आणि निघून जा, आम्हाला तुझी अजिबात गरज नाही आहे, असं म्हणून तो तिला बाहेर बसायला सांगतो. मोनिका आता रागातच बाहेर जाऊन बसते आणि इलाला कॉल करते. तेव्हा मल्हारने माझ्याबरोबर काय काय केलं, मला नोकरासारखी कशी वागणूक देतोय हे सर्व काही ती सांगते. त्यावेळी इला म्हणते, कूल डाऊन मोनिका, अगं तू जर रागाच्या भरात पिहूला घेऊन इथे आलीस ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण पिहू आत्ता तुला आंटी म्हणतीये ना तर आंटीसुद्धा ती म्हणणार नाही. आता एकाच गोष्टीकडे तू लक्ष दे, पिहूच्या मनात तुझ्याबद्दल जो काही राग आहे ना अगोदर तिच्या मनातून काढून टाकण्यासाठी मदत कर. एकदा का तू पिहूच्या मनात जागा निर्माण केली तर मल्हारसुद्धा बरोबर वठणीवर येईल. आता असं म्हटल्याबरोबरच का म्हणते, असं कधीही शक्य नाही, कारण मल्हार आता पूर्णपणे हट्टाला पेटलाय. त्यावेळी इला म्हणते, सहजासहजी विक्रम तुझा असा मल्हार बरोबरचा डिवोर्स होऊ देणार नाही, त्यामुळे तू काळजी करू नकोस. मल्हारने जर कोणता कठोर निर्णय घेतला तर कोर्ट तुझ्याच बाजूने असणार आहे, कारण पिहूची कस्टडी फक्त तुझ्याकडेच ते देणार आहेत. अजून एक ते म्हणजे आपण मल्हारकडे एवढी ॲल्युमनी मागायची ना की त्याच्या खिशाला ती परवडणारी नसेल, ही करून तो तुला डिवोर्स देणारच नाही. तू थोडे पेशन्स ठेव. आज तू हॉलमध्ये आहेस ना, पण उद्या तू अख्ख्या कामत हाऊसमध्ये अगदी राणीसारखी फिरशील, ते पण सन्मानाने. त्यामुळे तू माझे एवढे शब्द लक्षात ठेव, आता फक्त शांत राहा.
दुसऱ्या दिवशी मल्हार हा गाडीतून बाहेर चाललेला असतो. त्यावेळी स्वरा पुढे येऊन मल्हारच्या गाडीसमोर उभी राहते. त्यावेळी मल्हार पटकन गाडीचा ब्रेक मारतो. स्वराला पाहून तो खूपच चवताळतो. तेव्हा आता ती म्हणते, ती वैदेही आईच आहे, मी तुमच्यापासून सत्य लपवलं, मला माफ करा, पण त्यामागेही काही कारणं आहेत. पण मल्हार आता ऐकायला तयार नसतो. तो आता वॉचमॅनला म्हणजे कृष्णाला आवाज देतो आणि म्हणतो, ही लोकं अजिबात इथे दिसली नाही पाहिजेत आणि ही मुलगी तर नाहीच नाही, पुन्हा आल्यावर आपण लगेच पोलिसांना फोन करूयात. तेव्हा कृष्णा आता स्वराला बाजूला व्हायला सांगतो. मल्हार रागातच आता तेथून निघून जातो आणि कृष्णाला सांगतो की इथे वाच ठेव, अजिबात यांना इथे येऊ देऊ नकोस, फिरकू पण देऊ नकोस, खोटारडी लोकं आहेत ही. म्हणून आता लगेच तो तेथून जातो. त्यावेळी स्वराला खूप वाईट वाटतं. वैदेही आणि निरंजन मामा हे दोघेही तिच्याजवळ येतात आणि तिला समजावू लागतात, काही दिवसातच मल्हारचा राग कमी होईल, त्यामुळे तू एवढं टेन्शन घेऊ नको. तेव्हा स्वरा म्हणते, काहीही झालं तरी मल्हार सरांना मी जाणीव करून देणारच की तू वैदेही आई आहेस ते. तेव्हा कृष्णा म्हणतो, तुम्हाला इथून जावं लागेल, मलाही वाईट वाटतंय स्वराबद्दल, पण स्वरा प्लीज तू इकडे येऊ नकोस आता, असं म्हणून तोही तेथून जातो. तर आता स्वराला खूप टेन्शन येतं की कशा प्रकारे वैदेहीच ही माझी आई आहे हे सत्य मल्हारला सांगावं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिहू ही मोनिकाला म्हणते, आमचे फॅमिली मेंबर फक्त या डायनिंग टेबलवर जेवायला किंवा नाश्ता करायला बसणार आणि माझ्या डॅडाने तुम्हाला तर तशी परमिशनच दिली नाही आहे, कारण तुम्ही या घरच्या पाहुणे आहात. मोनिकाला आता मेल्याहून मेल्यासारखं होतं. तर दुसरीकडे मामा आणि वैदेही शुभंकरच्या घरातून सुद्धा गावी चाललेले असतात. स्वरा म्हणते, अजिबात कुठेही जायचं नाही. मल्हार गुरुजींना मला हेच सांगायचंय अगदी ठामपणे की तूच वैदेही आई आहेस. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.